Hello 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 hello. पैरे सोडून विचारा, पैरे माहीत नाही, पैरे सांगणार नाही. पैरे सोडून बाकी सगळे विचारा.
एक मिनिट म्यूट कर ना.
हॅलो दादा, जय श्रीराम. जय श्रीराम दादा. पैरा बिलकुल पण नको सांगू, पैरा सोडून सगळा विचारा, बाकी पैरा माहीत नाही मला, पैरे सांगणारच नाही मी.
सर्जेचा पायरा.
सर्जाचा पैरा साहेब, पैरा सोडून विचारा, पैऱ्यांचा माहिती नाही.
पायरा आपला मथुरचा.
पैरे सांगू नको, किती काय होते पैरे नाही सांगणार. पैरे विचारा नका विचारू, पण पैरा सांगणार नाही, कोणाचाच नाही पैरा माहिती मला.
जय पाटील.
जय पाटील.
नको सांगू. बिलकुल नको.
नमस्कार भाऊ. नमस्कार ओमकार शेठ. <laughs> टॉपचा आहे ना पैरा, ते 16 तारखेला समजेल काय पायरा आहे ते. मला पैरे माहीत नाही, पैरे विचारू नका. मथुर गेला का दादा घाटावर? हो, मथुर गेला घाटावर.
कट्टर राहुल दादा मथुर.
कट्टर राहुल दादा मथुर प्रेमी, धन्यवाद. आपला मत माहिती आहे कोण आहे? माहिती आहे तर मला नाही माहिती, मी काय बोलू नाही शकणार आणि मी बोलणार पण नाही.
नको सांगू मग, नको सांगू.
पैरे सोडून विचारा. अरे जिल्हा तर सांग. जिल्हा विल्हा काय नाही, हिंट हिंट पण नाही भेटणार. हिंट बिंट काय नाही भेटणार. पैऱ्यांची मस्ती नाही यावेळेस. समीर भैयाकडे गेलाय का? हो. जय पाटील कट्टर मथुरप्रेमी, धन्यवाद. तिथं कोणाच्या इथं आहे 1001चा मला भेटायला जायचं आहे. जाऊ नका आता कोणी, बैल आलेला आहे पण आरामावर आहे सध्या, आराम करू द्या, मग मैदान आहे, मग नंतर आराम नाही भेटत. घोटच्या सर्जाचं काय झालं ते नाही सांगू शकत, जरा इश्यू झालाय थोडा. महाराष्ट्राचंच आहे, जिल्हा कशाला पाहिजे? हा, महाराष्ट्राचंच पाहिजे, बाकीचे तुम्ही बघा.
हा हा ना.
बाकी कोण युट्यूबर लोक काय टाकतात काय नाही त्याच्याशी मला काय माहिती नाही. पैरे सोडून विचारा. मथुरचा टॉपचा आहे, जे आहे ते 16 तारखेला समजेल. सर्जा एकचा 1001चा पैरा सगळं 16 तारखेला समजेल. तुम्हाला बोललोय पैरे सोडून बाकी विचारा. पैरे येणार नाही यावेळेस. मथुर अपडेट सिरियस आहे. मथुर आणि बकासूर
फुल सिरियस आहे चांगला.
जे असेल ते 16लाच. भावा जेवण झालं का? नाही भाऊ, अजून जेवण झालं.
12 वाजता कोण जेवण.
घाटावर कधी येणार आहे? घाटावर आलेला आहे भाऊ. बाकी काय विचार. अर्जुन 1001 आहे का? अर्जुन पण आहे बाबा, पैरे नाही माहिती. गोटच्या सध्याचं काय आलं? झाला थोडा इश्यू, ते समजेल तुम्हाला. राहुल दादांची मुलाखत येईल तेव्हा समजेल. घाटावर कोणाकडे आहे मग दादा? घाटावर कोणाकडे असतो त्यांच्याकडेच आहे. सांगू नको यांना भावा, काहीच नाही. मथुरचा पैरा कोणाचाच पैरा, मथुर सर्जा अर्जुन कोणाचाच पैरा माहिती नाही होणार. मी सांगणार नाही, मला माहिती आहे. तुला माहिती आहे तर मग तुझ्याकडेच ठेव भावा, मला नको सांगू. भावा तू येणार आहे का पुसेगावला? हो येणार आहे मी पुसेगावला. भाई फक्त मजा घ्यायला आला आहे का लाईव्हला? नाही भावा, जे बाकीचे अपडेट पाहिजेत ना तुम्हाला ते विचारा. बाजी 1001 आहे का? बाजीचे अपडेट सांगतो. बाजीचा झालाय सीन जरा. 23 तारखेला जो मुलशीच्या मैदानात पळाला होता ना बाजी, तर तेव्हा फाटीत गेला ना, म्हणजे फाटीच्या मधली जी जी गॅप असते त्याच्यात बाजी अडकला होता ना, त्याच्यामुळे तर बैलाची थोडी छाती भरलेली.
सकाळी.
पण आता बाजी पूर्णपणे बरं झालेलं आहे. पण कसं आहे, नियोजन झालं होतं बाजीचं पुसेगावचा, पण राहुल दादांनी जो डॉक्टर पाठवलेला बाजीसाठी, तर ते बोलले की 1 महिना बैलाला पळवू नका, आरामात राहू द्या. तर मग बाजी 1 महिना तरी पळणार नाही आहे, बाकी फेरे वगैरे होतील, त्याच्या व्हिडिओज येतील. अशी अपडेट आहे बाजीची. आपण कधी जायचं मग पुसेगावला? तुम्ही या, मी येतोयच. चिक्या आणि सर्जा नाही, मला नाही माहिती पैरे भाऊ. नो गप्पा, डायरेक्ट डप्पा 100%.
हॅलो.
वडकीचे 1 नंबरची जोडी पळणार का? भाऊ मला नाही माहिती, पैऱ्याचं विचारूच नका.
हॅलो.
जे असेल ते 16ला समजेल.
अरे मी आयडिया अजून लॉगिन करत होतो. लॉगिन नाही, लॉगिन.
अजून काय अपडेट पाहिजेत?
आयडी ओपन झाली का? गावात तिथं एक वडापाव चालू झाला.
बाजी आहे का? नाही भाऊ, बाजी नाही आहे. दादा माऊली नावाचा बैल दादांनी घेतला आहे का? आदत वस्त्र आहे. नाही भाऊ, काय आपली खरेदी काय नाही झालेली आहे सध्या. आपली जेवढी बैल आहेत, मथुर, सर्जा, बाजी, अर्जुन हेच आहेत. आणि कॉकटेल आपला जालनाला आहे, तो त्यांच्याकडे शंकरपाटाचा पळतोय सध्या.
मग आता बोलून तुला त्या दिवशी 3000 रुपये दिले वापस.
गोटच्या सर्जाचं काय आलं भाऊ? ते जरा जे असेल ते राहुल दादाच सांगतील तुम्हाला, मी काय बोलणार नाही.
ते फ्रेंडच होते ना.
उगाच मी काय बोललो ते वादावाद होतात. म्हणजे असं नाही, पण मालकच बोलतील जे असेल ते. 16 तारखेला मुलाखत येईल 100% दादांची. हरण्या 622 आणि मथुर पलवा एकदा. नक्की नक्की बिलजोडला पळेल ती गाडी. किसनाचं सांग ना भाऊ. किसनाला आपण रिटायर केलेलं आहे. किसना आता नाही पळणार. किसनाला रिटायर केलेलं आहे आपण. आता आपल्या खोत मामाकडे आहे. जेवढे आपले जुना बैल आहेत सगळे खोत मामाकडे आहेत, तर किसना पण खोत मामाकडे आहे. रॉबिन 1001 कुठे आहे? रॉबिन 1001 जो दादांचा मित्र आहे, राहुल दादांचा, त्यांच्याकडे आहे. त्यांच्याच नियोजनात पळतो, त्यांच्याच नावाने पळतो. आपल्याकडे काय व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे नाही सध्या रॉबिनचे. आले तर देईल तुम्हाला मी. मुलाखत येणार आहे का? 100% मुलाखत येतीलच. मथुर आला आणि दादा आल्यावर मुलाखत नाही येणार असं होणारच नाही. धन्यवाद धन्यवाद प्रेम भाऊ, धन्यवाद. छोटा मथुर कुठे आहे भाऊ? छोटा मथुर पण जालन्याला आहे, पण शंकरपाटातच पळतो. भाऊ यांना अजिबात सांगू नको पायरा. पायरा सोडून काय पण विचारा, पायरा सांगणार नाही. सर्जा 1001 कोणासोबत आहे? नाही माहिती भाऊ, पायऱ्याचं नाही माहिती, पायरा सांगणार नाही. कॉकटेल आपल्याकडे येणार आहे का 16 नंतर पिंटू शेटचा? काय माहिती नाही दादा, जे असेल ते अपडेट येईलच नंतर फिक्स झाल्यावर. मला सांग ना कोण आहे पायरा. पायरा कोणाला सांगणार नाही भाऊ. घाटावर कधी येणार आहे मथुर? घाटावर बैल आलेला आहे, पण कोणी जाऊ नका, बैलाला आराम करू द्या सध्या. मथुर आणि बावरे आहे का? नाही भाऊ, मला नाही माहिती. जे असेल ते 16 तारखेला समजेल पायऱ्यांचा. गाडीवर ड्रायव्हर कोण बसणार मथुरच्या? राहुल दादा ठरवतील कोण बसणार. अच्युत आटील कोण असेल ते, जे सगळं राहुल दादा ठरवतील. मी आज जाणार होतो. ओके. घाटावर कोण कोण आहे मथुर सोबत? सगळीच आहेत आपली पोरं. बाकीची उद्या आम्ही उद्या येणार आहेत, बाकीची येतील 16ला, सगळी येतील. ड्रायव्हर कोण तेवढं सांग. ते ड्रायव्हरचं सगळं राहुल दादा ठरवतील. सर्जा 1001 छोका पाटे बडा धमाका 100%. मथुर 1001 आणि बकासूर.
हे बघ रे,
काय पण असू शकतो, जे असेल ते समजेल. अरे मित्रांनो, उद्या पायऱ्या समजणार आहे, कशाला विचारता? उद्या लॉट पडणार आहे, लॉटचे अपडेट येतील. मी पण येणार आहे उद्या. हो भाऊ या, तुम्हाला भेटायचे मला.
हे बघ, आता झाला, तुला बोललो ना.
आज बिंजोड मैदान आहे का मुंबईला? हो, बिंजोड मैदान चालूच आहेत आज देवपाड्याला.
चालू आहे.
आणि कुठे आहे रे आज? आहेत बिंजोड मैदान आहेत आज. मुलाखत कधी येणार आहे? आता दादा येतील त्याच्यानंतरच मुलाखत येते. दादा पुसेगाव नंतर मात्र मुंबईमध्ये पळणार का 3 फेरे? भाऊ मुंबईमध्येच पळणार आणि झालं नियोजन तर त्याचे अपडेट येईल. मोठे मोठे मैदान आहेत, पण बघूया, अजून नियोजन नाही झालेलं आहे. समीर भैयाकडे आहे मथुर आलाय का? हो, पण जाऊ नका कोणी, मथुरला आराम करू द्या सध्या. बैल एवढ्या लांबून आलाय.
मथुरचा पायरा सांगू नको दादा, काय पण होऊ दे, पैरा सांगणार नाही, पैरा फुटणार नाही, पैऱ्याची हिंट पण देणार नाही, काहीच नाही. तुम्ही आहे का पुसेगावला? हो मी आहे पुसेगावला, येणार आहे, 100% येणार आहे. आजचू ड्रायव्हर आहे का? दादा ठरवतील आजचू ड्रायव्हर कोणाला बसवायचं काय ते. फॅन्स आहेत, आराम करू द्या मथुरला, मथुरला आराम करू द्या. आपल्याला नियोजन टॉप करायचे आहे, धमाका करायचा आहे आपल्याला 16 तारखेला. मथुर आणि माहिबा ड्रायव्हर, आजचू ड्रायव्हर जे असेल ते समजेलच मैदानात. चांगला ड्रायव्हर बसवा मथुरच्या गाडी. हो नक्कीच. घोटचा सर्जा आणि मथुरच्या मालकांमध्ये इश्यू झाला आहे का? नाही भाऊ, मला काय माहिती नाही, जे असेल ते मालकांना माहिती आहे, ते समजेलच. भाऊ मथुर वर्सेस भुंगा शर्यत होईल का? 100% 20 तारखेनंतर टॉपच्याच शर्यती होणार आहेत बिंजोडला. मैत्रीपूर्ण होतील, कोणी वाद वेद करू नका, कोणत्या बैलाला बोलू नका, सगळे चांगले आहेत बैल, बैलांना काय बोलू नका, ते आपल्या फॅन्समध्येच होतात. मथुरचे फॅन्स जेवढे आहेत त्यांनी कोणालाच काय बोलू नका, जे असेल ते हारो जितो शांत बसून घ्या. दादा तुला पैरा माहिती आहेत ना? हो मला माहिती आहेत, पण मी बोलणार नाही. मथुर 1001 सर्जा का ही जोडी पळणार आहे का पुसेगावला? जे असेल ते मैदानात समजेल. तुला माहित नाही वाटतं काय झालाय तो विषय. भाऊ हार्दिक भाऊ, तू नक्की ओरिजिनल वाला हार्दिक आहे का? जो हार्दिक ग्रुपला आहे तो. घरचा साथ कधी पळणार? लवकरच पळेल घरचा साथ. बिंजोडला 16 जानेवारी 2026 मस्त नियोजन देसाईला, देसाईला हा बाजी देसाईला येणार, बाजी देसाईला पळणार आहे बिंजोडला, बाजी मुंबईला देसाईला दिसेल. दादा सर्जा 1001 वर्ष भुंगाडान होऊन जाऊ दे एकदा. सर्व होईल, पण जे पण होईल मैत्रीपूर्ण होईल, कोणी भांडण वगैरे करू नका. सर्जा 1001 टॉपच्या नियोजनात आहे का? भाऊ ते समजेल 16 तारखेला. हिंट माझ्याकडून पैऱ्यांची भेटणार नाही. पुसेगावला एक नंबर असं जे भाऊ, पुसेगाव म्हणजे लकवर डिपेंड आहे. पुसेगावला कधी काय पण होऊ शकतं, जे असेल ते होईल, चांगलंच होईल. गुलाल भेटला तरी बास. मथुरा आणि साखरवाडीचं बावऱ्या आहे का पुसेगावला? बोल, मला नाही माहिती भाऊ, जे असेल ते समजेल. कौस्तुभ मीच टाकलेला तुझा नंबर RP ग्रुपवर. भावा तुम्ही मस्ती केली भावा, नंबर लीक नको करू रे. हा आलो.